लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीत सर्वाधिक रस्सीखेच सांगलीच्या जागेवर पाहायला मिळाली. काँग्रेसची चांगली ताकद असताना उद्धव ठाकरेंनी सांगलीसाठी हट्ट धरला आणि आपला उमेदवार परस्पर जाहीर केला. त्यामुळे काँग्रेसच्या विशाल पाटील यांनी बंडखोरी केली. भाजपच्या विद्यमान खासदाराचा पराभव करत ते जिंकूनही आले. तर ठाकरेंचा उमेदवार हा तिसऱ्या क्रमांकावर फेकला गेला. पण विधानसभेला सांगलीत नेमकं उलटं चित्र दिसण्याची शक्यता आहे. लोकसभेला सांगलीत झालेली चूक विधानसभेला टाळण्याचा महाविकास आघाडीचा प्रयत्न आहे. त्यासाठी जागा वाटपाचा मुद्दा निकाली काढण्यात आलेला आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सांगलीतील 8 जागांसाठी महाविकास आघाडीचा फॉर्म्युला जवळपास निश्चित झालेला आहे. त्यानुसार काँग्रेस आणि शरद पवार गट जिल्ह्यातील प्रत्येक 3 जागा लढवेल, तर ठाकरे सेना 2 जागांवर लढेल, असा फॉर्म्युला महाविकास आघाडीत ठरत असल्याचं वृत्त इंडिया टीव्हीनं दिलं आहे. महाविकास आघाडीत सुरू असलेल्या चर्चेनुसार पलूस कडेगाव, जत, Sangli अशा 3 जागा काँग्रेसला मिळू शकतात. त्यापैकी पलूस कडेगावातून विश्वजित कदम, जतमधून विक्रम सावंत आणि सांगलीतून पृथ्वीराज पाटील यांना उमेदवारी मिळू शकते. पलूस कडेगाव आणि जत या दोन्ही जागा काँग्रेसकडेच आहेत. इथल्या विद्यमान आमदारांना तिकीट मिळेल. शरद पवार गटाला इस्लामपूर, तासगाव, कवठे महांकाळ, शिराळा या 3 जागा सुटण्याची शक्यता आहे. 2019 मध्ये या तिन्ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसनं जिंकल्या आहेत. त्यामुळे इथे पक्षाची चांगली ताकद आहे. इस्लामपूरमध्ये जयंत पाटील, तासगावातून रोहित पाटील आणि शिराळ्यातून मानसिंग नाईक यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. ठाकरे गटाला सांगलीत 2 जागा मिळण्याची शक्यता आहे. खानापूर आणि मिरज विधानसभेच्या जागा ठाकरेंना मिळू शकतात. खानापूरमधून चंद्रहार पाटील यांना संधी मिळू शकते. त्यांनी नुकतीच लोकसभा लढवली आहे. त्या निवडणुकीत त्यांना दारुण पराभव पत्करावा लागला. मिरजमधून सिद्धार्थ जाधव यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. 2019 मध्ये झालेल्या निवडणुकीत खानापूरची जागा शिवसेनेनं जिंकली होती, तर मिरजमध्ये भाजपला यश मिळालं होतं. Bureau report, Maharashtra news 24.